नमस्कार लाडक्या बहिणीनो, मी प्रकाश पाटील. लाडकी बहीण योजनेचा मे महिन्यातील 11वा जो हप्ता होता तो थोड्याच दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. महाराष्ट्र शासनाचा GR आलेला आहे. या GRमध्ये काय सविस्तर माहिती दिलेली आहे याची संपूर्ण माहिती माझ्या MP Marathi technical corner या चॅनलवरती भेटून जाईल. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून काय होणार, माझे जेवढे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला त्याची नोटिफिकेशन भेटून जाईल. चला मग भगिनींनो, आपण व्हिडिओला चालू करू. व्हिडिओ चालू करण्याआधी जय भवानी जय शिवराय. व्हिडिओ आपण आता चालू करू. हा GR आदिवासी घटक कार्यअंतर्गत सन 2025-2026 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा हा GR आलेला आहे, दिनांक 23 मे 2025. तर इथं आता प्रस्तावना काय दिलेली आहे आपण सर्वात प्रथम पाहू. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बाल विकास विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे महिन्याचा 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-2026 अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबतचा वित्त विभागास सदर्भित क्रमांक 3 अन्वये प्रस्ताव करण्यात आलेला आहे. सदर प्रस्ताव वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचारधीत दिलेली आहे. तर शासन निर्णय काय दिलेला आहे पहा. आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत अनुसूचित जमाती घटकांसाठी मागणी क्रमांक T5 मधील मुख्य लेखाचे 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण या मुख्य शीर्षकाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता टोटल मित्रांनो जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे 335 कोटी 70 लाख फक्त इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांनी अर्थसंकल्पित निधी वितरित प्रणालीवर वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. तर याच्यामध्ये खाली दुसरं काय दिलं आहे, नियंत्रण अधिकारी विभाग प्रमुख यांनी आदिवासी उपाययोजना क्षेत्रात आदिवासी उपाययोजना बाह्य क्षेत्रात केलेला खर्च स्वतंत्रपणे नोंदवला जाईल याची दक्षता घ्यावी, जेणेकरून शासनाला आदिवासी क्षेत्रातील उपाययोजना क्षेत्राबाहेर योजनाबाहेर होणाऱ्या खर्चावर संनियंत्रण ठेवता येईल. तिसरा आहे, आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीतून फक्त अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना लाभ मिळेल याची दक्षता घ्यायची आहे. सदर तरतूद खर्च करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका वित्तीय अधिकार नियम पुस्तिका यामधील वित्तीय नियम तसेच विविध विभागाच्या संदर्भित क्रमांक 1 येथील शासन परिपत्रकातील दिलेल्या निदर्शनाचे काटेकोरपणे पालन करण्याची जबाबदारी संबंधित नियंत्रक अधिकाऱ्याची राहील. सदर निधीची ज्या प्रयोजनासाठी मागणी केली आहे त्याच प्रयोजनार्थ खर्च करण्याची जबाबदारी संबंधित नियंत्रण अधिकाऱ्याची राहणार आहे.
त्यानंतर निधी वितरित करताना विविध कार्यपद्धतीचा अवलंबन केल्याची खातरजमा करून सदरचा खर्च करण्यात यावा. तसेच या अंतर्गत झालेल्या खर्चाच्या उपयुक्तता प्रमाणपत्र सादर करायचं आहे मित्रांनो. तर काहीच दिवसा म्हणजे या 2-3 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता जमा होणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भवानी, जय शिवराय.